बिहारच्या पाटणा शहरात राहणाऱ्या एकोणीस वर्षांच्या तरुणानं गोव्यातील एका व्यक्तीला नॅचरल कंपनीच्या आईस्क्रीमची फ्रँचायझी देण्याचं आमिष दाखवून चक्क चार लाख चोवीस हजार रुपयांचा गंडा घातल्याचं प्रकरण समोर आलंय. या प्रकरणी कोलवाळ पोलिसांनी बिहारमध्ये जाऊन या तरुणाच्या मुसक्या आवळल्या आहेत. डिचोली न्यायालयानं त्याला पाच दिवस police कोठडीत ठेवण्याचा आदेश जारी केला आहे. दरम्यान या पठ्ठ्यानं देशभरातील वेगवेगळ्या लोकांना सुमारे बावीस लाख रुपयांचा गंडा घातल्याचं प्राथमिक तपासातून स्पष्ट झालंय. त्यामुळंच ऑनलाईन गुंतवणूक करण्यापूर्वी सगळ्यांनीच अतिशय सावधगिरी बाळगणं ही काळाची गरज बनली आहे. संशयित अलोक जयप्रकाश कुमार या एकोणीस वर्षांच्या तरुणानं मे ते नऊ जून दोन हजार पंचवीस या कालावधीत गोव्याच्या थिवी भागात राहणाऱ्या एका व्यक्तीला संपर्क साधला. त्यांना नॅचरल कंपनीच्या आईस्क्रीमची फ्रँचायझी देण्याचं आश्वासन दिलं. अलोक बोलण्यात इतका चतुर आहे की समोरचा त्याच्यावर लगेच विश्वास ठेवायचा. अशा प्रकारे फ्रँचायझीच्या नोंदणीसाठी त्यानं थिवीतील व्यक्तीकडून चार लाख चोवीस हजार नऊशे रुपये उकळले. पैसे अदा केल्यानंतर त्या व्यक्तीला त्यानं बनावट नोंदणीपत्र देखील पाठवलं. पैसे मिळाल्यानंतर या तरुणानं संपर्क बंद केला. यामुळं संबंधित व्यक्तीला फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यानं लगेच कोलवाळ police स्थानकात तक्रार दाखल केली. कोलवाळ पोलिसांनी तपास केल्यानंतर हा तरुण बिहारमध्ये बसून लोकांना गंडवत असल्याचं त्यांना दिसून आलं. त्यानुसार सापळा रचून त्याला पाटणा शहरातून अटक करण्यात आली. तसंच त्याचे दोन लाख रुपये बँकेने गोठवले आहेत. अधिक चौकशी केली असता त्यानं देशभरातील विविध राज्यांमधील लोकांना सुमारे बावीस लाखांचा गंडा घातल्याचं समोर आलंय. त्यामुळे तुम्ही देखील ऑनलाईन गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.